दीर विरुद्ध भावजई आहे, पण दीर कोण आहे आम्हाला माहितीच नाही आतापर्यंत. ज्यावेळेस आम्हाला प्रत्येक वेळेला आमच्या गावापर्यंत राणादादा पोहोचले, अर्चना ती पोहोचल्या, तसं दीर त्यांचे पोहोचलेच नाहीत ना, आम्हाला माहितीच नाही ते, मग आम्ही त्यांना कसं निवडून द्यायचं?
पण ओमराजेच्या हस्ते मला पुरस्कार मिळाला होता. माझी पण खूप अपेक्षा होत्या, पण त्यांनी कधीच पोचले नाहीत, कधीच लोकांपर्यंत आले नाही, लोकांमध्ये मिक्स झाले नाही, कुठं कार्यक्रम घेतला नाही, कुणाला काही योजना दिल्या नाही. कुठं ओमराजे आहेत की कुठं खासदार आहेत की काय, की उस्मानाबाद जिल्ह्याचं हे दुर्दैव आहे.
खासदार कसं पाहिजे आपल्याला?
अर्चना
अर्चनाताई सारखा.
का बरं?
का तर तळागाळातील महिलांना तळागाळातील महिलांना न्याय मिळवून देणं, छोट्या छोट्या योजना पत्र खेडेगावात, ग्रामीण भागात असो किंवा शहरी भागात असो, प्रत्येक योजनेचे माहिती पुरवणं आणि लाभ मिळवून देणं हे कर्तृत्व ज्या माणसाचं असतं ते तो माणूस फिक्स म्हणजे येतोच. आणि ज्याचं कर्तृत्व नसतं त्याला प्रचार कर्तृत्व असल्याला प्रचाराची गरज नसते किंवा आपलं काय मांडण्याची गरज नसते. कारण अर्चनाताई येणाराचं काम असं आहे की फिक्स म्हणजे येणार म्हणजे येणार archanatai patil.
कशामुळे वाटतं बरं असं?
कशामुळे म्हणजे आता प्रत्येक गावामध्ये महिलांना न्याय मिळवून देणं, म्हणजे कुठल्या तळागाळातील महिलांना योजना असतील, स्कीम असतील, ते त्यांच्यापर्यंत पोहोचवणं, महिलांना न्याय मिळवून देणं. आणि दादांनी म्हणजे प्रत्येक गावात दादांचा निधी आलेला आहे आणि स्कीम मधून त्यांना प्रत्येक गावात तळागाळात योजनांची माहिती देऊन त्यांना लाभ मिळालेलाच आहे फिक्स मध्ये.
खासदार कसं पाहिजे?
archanatai patil सर.
कसं पाहिजे?
अर्चनाताई पाटलांसारखा. महिलांच्या सगळ्या उणीवा त्यांनी जाणून घेतल्यात, त्याबद्दल आम्ही त्यांना मतदान करू.
काय काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडून?
आता सध्या तर काही नाहीयेत, फक्त त्यांना निवडून देणं एवढंच एक आमचं ध्येय आहे.
कधी भेटलात का त्यांना?
हो.
खासदारांना कधी भेटलात का?
नाही.
खासदार आलते का तुमच्या गावाला?
नाही.
नाही
नाही, खासदार आतापर्यंत आले नव्हते, पण आता अर्चना ते येणार, शंभर टक्के गॅरंटी आम्हाला, आमच्यापर्यंत पोहोचणार त्यांनी.
खासदार पोहोचले?
याच्या अगोदरचे खासदार पोहोचले नाहीत आमच्यापर्यंत.
खासदारांचा फोन वगैरे?
नाही नाही नाही, काहीच नाही. पण राणादादा आमदारांचा फोन, कार्यक्रमाला सातत्यानं बोलवणं किंवा गावापर्यंत पोहोचणं, गावापर्यंत ज्या अडचणी आहेत त्यांनी स्वतः येऊन स्वतः पूर्ण गावच्या तक्रारी असतील किंवा काय अडचणी असतील, महिलांच्या अडचणी असतील, ते पूर्ण त्यांनी निस्तारलेले आहेत.
खासदारांनी पाच वर्षात काय कामं केली?
गेल्या खासदाराचं आम्हाला माहितीच नाही, आता आमच्यापर्यंत पोहोचलंच नाही तर आम्ही काय सांगावं. पण आमदार साहेबांनी आम्हाला पूर्ण उस्मानाबाद जिल्ह्याला खूप सहकार्य केलेलं आहे आणि जास्त महिला जे गोर गरीब आहेत, बचत गटाच्या माध्यमातून म्हणा, छोटे छोटे उद्योग करण्यासाठी आणि मार्केटिंग करण्यासाठी आणि जिथं काही कमी आहे त्यासाठी अर्चनाताई खूपच सपोर्ट केलेले आहेत आणि प्रत्येक ग्रामीण भागात त्यांनी पोहोचलेले आहेत.
खरंच महिला सपोर्ट करतील?
हो, करतात. कारण महिलांची महिलांची जी प्रगती आहे अर्चनाताई आणि राणादादामुळे एवढी प्रगती झालेली आहे की ज्या महिलांना तुळजापूर माहिती नव्हतं त्या महिलांना तुळजापूर माहिती झालं. महिन्याला एकदा जे सी आर पी आहेत केडर उमेदमधून ज्या महिला म्हणजे काम करत आहेत, इतक्या महिला आहेत की जवळजवळ वीस पंचवीस हजार असतील ग्रामीण भागातल्या. सी आर पी आहेत, पशुसखी आहेत, कृषी सखी आहेत, बँक सखी आहेत, अशा अनेक सखी आहेत. त्या बचत गटाच्या माध्यमातून अर्चनाताईंनी जेवढा सपोर्ट केला आहे तेवढा आतापर्यंत कोणी केलेलं नव्हतं.
म्हणजे सखी सकडीला निवडून देणार?
हो हो, देणार, शंभर टक्के देणार. हम्म.
काय वाटतं, कसं पाहिजे खासदार आपल्याला?
अर्चनाताई सारखा, अर्चनाताई यावं आम्हाला खूप अपेक्षा आहे, त्यांनी निवडून यावं असं. भरपूर सगळं देशासाठी सगळं करू द्या, गावासाठी केले तर अजूनही करू द्या, आमची अपेक्षा आहे त्यांनी करा असं. आणि आमच्या गावाचा म्हणजे खुदावडी गावाचा महिलांचा भरपूर सपोर्ट आहे त्यांच्यासाठी, शंभर टक्के निवडून द्या. हा येतील येतील शंभर टक्के.
आता ही दीर विरुद्ध भावजई अशी निवडणूक असणार.
<laughs> का नाही चालत राजकारण असं का नाही,
दीर विरुद्ध भावजई आहे, पण दीर कोण आहे आम्हाला माहितीच नाही आतापर्यंत. ज्यावेळेस आम्हाला प्रत्येक वेळेला आमच्या गावापर्यंत राणादादा पोहोचले, अर्चना ती पोहोचल्या, तसं दीर त्यांचे पोहोचलेच नाहीत ना, आम्हाला माहितीच नाही ते. मग आम्ही त्यांना कसं निवडून द्यायचं?
खासदार झाल्यापासून कधी तोंडच दाखवलं नाही.
कसं कसं
खासदार झाले एवढंच माहित आहे ओमराजे निंबाळकर, पण गावापर्यंत लोकांपर्यंत पोहोचलेच नाहीत.
म्हणे फोन उचलतात ते, फोन उचलतात,
हा, फोन पण उचलले नाहीत आमचं, आमचं आमचं तरी केले नाहीत.
हा कशी?
हम्म. आमची खूप अपेक्षा होती ओमराजे बद्दल, पण ओमराजेच्या हस्ते मला पुरस्कार मिळाला होता. माझी पण खूप अपेक्षा होत्या, पण त्यांनी कधीच पोचले नाहीत, कधीच लोकांपर्यंत आले नाही, लोकांमध्ये मिक्स झाले नाही, कुठं कार्यक्रम घेतला नाही, कुणाला काही योजना दिल्या नाही. कुठं ओमराजे आहेत की कुठं खासदार आहेत की काय, की उस्मानाबाद जिल्ह्याचं हे दुर्दैव आहे.